नमस्कार मित्रांनो, आपण आहे आज नागपूरला. 21 ते 24 पर्यंत मध्य भारतातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन नागपूर इथे सुरू झालेलं आहे, राष्ट्रसंत युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये. आपल्या जवळ आहे Patil Biotech मधले राहुल शिंदे सर. तर आपण काय करतो? आपण करतो बायो ऑर्गॅनिक फर्टिलायझर आणि नर्सरी डेव्हलप करतो आणि असे सर्वत्र प्रोडक्ट आपण प्रचार करतो. तसंच आपण बायो ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिकवर काम करतो. आपल्यासोबत डोंगरे साहेब पण आहे, जे R&D करतात, रिसर्च अँड डेव्हलपमेंट करतात आणि सोबत सर पण आहे. तर आपण जाणून घेऊया की ऑर्गॅनिकचं बेनिफिट काय आहे, ऑर्गॅनिक का शेतकऱ्यांनी वापरावे आणि थोडं माहिती पाहिजे Patil Biotechच्या प्रोडक्टबद्दल. नमस्कार सर.
नमस्कार दादा. सगळ्यात प्रथम तर तुम्ही आमच्या Patil Biotech स्टॉलला भेट दिली त्याबद्दल तुमच्या चॅनलचे तसे तुमचे आभार.
Thank you.
सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघतो म्हटलं तर आता दिवसेंदिवस जमिनीची जी सुपीकता ही कमी होत चाललेली आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपण जमिनीमध्ये वाढत चाललेला जो रासायनिक औषधांचा जो वापर आहे, तर यामुळे जमीन नापीकडे हे वळत आहे, सेंद्रिय कर्ब कमी होत चाललेला आहे. तर Patil Biotech तंत्रज्ञान काय सांगतं की आपल्या जमिनीची काळजी घ्या. यासाठी आपण सगळ्यात प्रथम म्हणजेच एक प्रोडक्ट दाखवतो मी तुम्हाला, ते म्हणजेच हे NPK कन्सो. यामध्ये 10 करोडपेक्षा जास्त ऍक्टिव्ह बॅक्टेरिया आपण शेतकऱ्याला देतो. म्हणजे याची एक स्लरी बनवायची पद्धत आहे. ही स्लरी बनवल्यानंतर आपण जमिनीमध्ये सोडलं तर जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी येथे मदत होतं. त्याचप्रमाणे आपण ग्रॅन्युअलमध्ये सुद्धा NPK कन्सो देतो. म्हणजे एकंदरीत सांगायचं काय की जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी आपली कंपनी हे जास्तीत जास्त काम करतं. शेतकऱ्यांची रिव्ह्यू सुद्धा खूप छान आहे. म्हणजे हे वापरल्यावर जमिनीमध्ये सुपीकता वाढणे, जमिनी भुसभुशीत होणे, गांडुळांची संख्या वाढणे, म्हणजे एकंदरीत ऑर्गॅनिककडे आपण हे जास्त कल हे देत असतो. त्यानंतर आता काही एक दोन चार महिना अगोदर Patil Biotech कंपनीने एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलं. आता त्याचं कार्य म्हणजेच आता तुम्ही जर बघितलं वातावरणामध्ये जे मधुमक्षी आहे किंवा जे आपण त्याला काय मधमाशी, याची संख्या भरपूर कमी होत चाललेली आहे. रासायनिकचा स्प्रे वाढल्यामुळे ते आपल्या शेतामध्ये येत नाही, त्यामुळे फ्लॉवर जे आहे तर ते कन्व्हर्शन, परागीकरणाची जी समस्या आहे तर हे आपल्याला दिसून येताना पाहायला मिळत आहे. तर यासाठी आपण हे क्वीन बी नावाचं एक प्रोडक्ट काढलं. म्हणजे सांगण्यात तात्पर्य काय आहे की यामध्ये आम्ही प्रोडक्ट शेतकऱ्यांना घ्या असं म्हणत नाही, परंतु जी आताची गरज आहे तर हे क्वीन बी नावाचा प्रोडक्ट आहे, यामुळे मधमाशी आपल्या शेतामध्ये येतं. तर हे सुद्धा एक छान प्रोडक्ट आहे, तुम्ही याचा सुद्धा उपयोग करू शकता. त्याचप्रमाणे असंख्य प्रोडक्ट आपल्या Patil Biotech कंपनीकडे आहे, ज्या वेगवेगळ्या स्टेजमध्ये लागणारे वेगवेगळे, त्यानुसार तुम्ही त्याचा उपयोग हा करून आपल्या शेतामध्ये नक्कीच उत्पन्न वाढवण्यासाठी मदत ही करू शकता. तर सांगायला गेलं तर भरपूर आहे, परंतु शॉर्टकटमध्ये सांगायचं म्हणजे आपल्याला हे दोन प्रोडक्ट सध्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कामाचं आहे. NPK console हा पर्याय नाही.
Thank you, प्रोडक्टबद्दल सांगितलं. थोडं नर्सरीबद्दल सांगा आणि नर्सरी आपण का डेव्हलप केली पाहिजे किंवा तुमच्याकडे जे वाहन आहे ते शेतकऱ्यांनी का घेतले पाहिजे?
नर्सरीबद्दल सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, आपण पीटमॉस मीडिया युक्त म्हणजे इम्पोर्टेड मीडिया आहे, त्याच्यामध्ये आपण रोप तयार करतो. सांगायचं तात्पर्य, आता हा एक रूट आहे किंवा हे रोप आहे. आता याचा जर आपण मीडिया बघितला, बघा किती जबरदस्त मुळांची ही वाढ झालेली आहे. डेव्हलपमेंट बघा, क्वालिटी बघा. आता बाकी कंपन्या काय करतं की तुम्हाला याच्यामध्ये कोकोपीटमध्ये देतं, परंतु आपण पीटमॉस इम्पोर्टेड मीडियामध्ये देतो. यामुळे रोपांची क्वालिटी, समोर मिळणारं उत्पादन याच्यामध्ये नक्कीच शेतकऱ्यांना मदत होतं. तर आमचंच घ्या असं नाही, परंतु तुम्ही नर्सरी जर तुमच्या आसपास असेल तर तुम्ही पीटमॉस मीडिया युक्तच रोपं हे त्यांना मागणी करा, जेणेकरून तुमचं भविष्यात होणारं नुकसान आहे ते टळलं जाऊ शकतं. क्वालिटी जबरदस्त आहे. तर तुम्ही जर तुम्हाला जर रोप लागेल किंवा शेतकरी जो व्हिडिओ बघत आहे त्यांना रोप लागेल तर जळगावला नेरी येथे आपली लॅब आहे, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता, रोपांची बुकिंग करू शकता आणि घर बसल्या तुम्ही रोप हे मागवू शकता. याचा नंबर आहे 8080677492. या नंबरवरती तुम्ही रोपांची बुकिंग ही करू शकता. तुम्हाला घरपोच रोप मिळेल वेगवेगळ्या रेटनुसार.
Thank you Rahul sir. Bio organic आणि त्यासोबतच नर्सरीबद्दल आपल्याला फार छान माहिती मिळाली. शेतकरी मित्रांनो, या स्टॉलला व्हिजिट करा. Stall number?
Stall number आहे D79.
D79ला व्हिजिट करा आणि ऑर्गॅनिक आणि नर्सरीबद्दल माहिती घ्या आणि समजून घ्या. आणि या ॲग्रोव्हिजनला ह्या सर्व टेक्निकची माहिती भेटते म्हणून तुम्ही इथे भेट दिली पाहिजे, तेव्हाच आपले तंत्रज्ञान किंवा आपली शेती प्रगतिशील होऊ शकते. धन्यवाद.